नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. सगळ्यांनी एकजूट करा, प्रयत्नाशी शिस शिकस्त करा आणि शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांनाच निवडून द्या, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यां पक्षाच्या वतीने आयोजित शिवस्वराज्य यात्रेच्या खंडोबा मैदान शेवगाव येथील जाहीर सभेत ते बोलत होते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार डॉक्टर निलेश लंके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, संभाव्य उमेदवार ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, पैठणचे माननीय माजी आमदार संजय वाकचौरे, केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र झरेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथर्डी तालुकाध्यक्ष शिवशंकर रा राजळे, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगिता राजळे, शेवगावचे तालुकाध्यक्ष हरीश भारदे, शहराध्यक्ष बाळासाहेब डाके, तालुका उपाध्यक्ष सुभाष रावजी लांडे, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष सेलचे अध्यक्ष शेवगावचे माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, माजी सरपंच एजाज काझी, पाथर्डी तालुका काँग्रेस अध्यक्ष नझीरभाई शेख, गहिनीनाथ शिरसाट, देवा पवार, योगेश रासने, संपत मगर, अशोकराव गायकवाड, बद्रीनाथ बर्गे, श्रीकांत धुमाळ, रामराव चव्हाण, सविता भापकर, आरती निऱ्हाळी, हुमायून आतार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील पुढे म्हणाले की या विधानसभेला ॲडव्होकेट प्रताप ढाकणे हे नक्कीच शेवगाव पाथर्डीचे आमदार होतील आणि शेवगाव पाथर्डी तालुक्यातले सर्व प्र प्रलंबित प्रश्न ते मार्गी लावतील, कारण विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात विक महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर येणार आहे. शेवगावच्या प्राणी पाणी प्रश्नावर शरमेने मान खाली घालावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील लोकप्रतिनिधीचे शेवगावच्या जनतेच्या प्रश्नाकडे अजिबात लक्ष नाही. या निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला विधानसभा निवडणुकीमध्ये किमान दहा ते पंधरा कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. राज्यात पहिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. राज्यावर आठ लाख कोटी रुपयाचे कर्ज झाले आहे. अशा या निष्कर्ष सरकारला जनतेने बाहेरचा रस्ता दाखवावा. महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार गेले की चार सहा महिन्यात केंद्रातील सरकारही जाईल, असे ते म्हणाले. ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हणणाऱ्या या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा देखील यांनी सोडले नाही, त्यातली त्यातही भ्रष्टाचार केला. अशा या अनेक भ्रष्टाचारी सरकारला या राज्यातून हद्दपार करा, असे आवाहन यांनी यावेळी केले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महायुतीला कमी जागा मिळाल्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणून ते केवळ मते मिळवण्यासाठी पोकळ घोषणा करीत आहेत व विविध योजनांच्या जाहिरातीवर दोनशे सत्तर कोटी रुपयाचे त्यांनी खर्च केले आहे. हा सगळा पैसा तुमच्या आमच्या खिशातला आहे. महाराष्ट्रातील जनतेने आपले तत्व निष्ठा जपली आणि महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीसपैकी तीस जागा मिळवून दिल्या.
त्याचीच पुनरावृत्ती आता विधानसभेत होणार आहे. त्यामुळे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून आपण सर्वसामान्याचे उमेदवार असलेले डॉक्टर प्रताप काका ढाकणे यांना मोठ्या मताधिका मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. खासदार डॉक्टर निलेश लंके म्हणाले की शेवगाव पाथर्डी तालुक्यात अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न महाविकास आघाडी सरकार निश्चितच सोडवणार आहे. त्यामुळे सर्वसामान्याचा उमेदवार ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे यांना आपण मोठ्या मताधिक्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे म्हणाले की सध्याच्या सत्तेवर असलेल्या लोकप्रतिनिधीने शेवगाव पाथर्डीचा विकास दहा वर्षांनी मागे नेला आहे. ताजनापूर लिफ्ट योजनेचे काम अनेक वर्षापासून रखडलेले आहे. ग्रामीण भागामध्ये वीज, पाणी, रस्ते या मूलभूत सुविधा देखील लोकप्रतिनिधी उपलब्ध करून देऊ शकले नाही. या भागाचा शाश्वत विकास होणे गरजेचे आहे. त्यासाठी सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडवणारा आपल्या हक्काचा माणूस विधानसभेत पाठवावा असे ते म्हणाले. यावेळी महबूब शेख, सुनील गव्हाणे, माजी आमदार संजय वाकचौरे, पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, महिला जिल्हा जिल्हाध्यक्षा योगिता राजळे, अमोल फडके, बंडू बोरुडे, वजीर पठाण यांचीही भाषणे झाली. माधव काटे यांनी प्रास्ताविक केले. गणेश सरोदे, अपर्णा शेळगावकर व सुरेखा वाघमोडे यांनी सूत्रसंचालन केले. हरीश भारदे यांनी आभार मानले. या सभेसाठी शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी तीन वाजता असलेली नियोजित सभा प्रत्यक्षात सायंकाळी सहा वाजता सुरू झाली तरी चार तास शेवगाव पाथर्डीचे लोक सभा मंडपात बसून होते. प्रारंभी जनार्दन बोडखे, संतोष बोरुडे, अक्षय वायकर, संजय ओरशिळे यांनी उपस्थित श्रोत्यांचे मनोरंजन केले. त्यांना ढोलकीवर ढोलकीवर राजू ठोंबरे व कीबोर्डवर अल्ताफ शेख यांनी साथ दिली. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाण्या जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
कसं आहे, खोटा बळकट आहे का नाही एकदा हलवून बघितला. म्हणजे माननीय गृहमंत्र्यांनी तोंडावर सांगितलं होतं, ये तो चुनावी जुमला था. आता भारतीय जनता पक्षाचा एक आमदार बोलला, त्याच्या आधी शिंदे सेनेचे दोन आमदार आधीच बोलले की लाडकी बहीण योजना ही मतांसाठीची योजना आहे, कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून यांना बहीण झाली लाडकी.